व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी Gaurav Mankar @पोस्ट मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मागच्या काही दिवसांपासून आपण आपल्या @पोस्ट मराठी या चॅनलवर बोगस शिक्षक भरती संदर्भातील बातम्या चालवतोय, नवनवीन खुलासे करतोय. यामध्ये अजूनही पोलीस तपास कुठे आहेत आणि या तपासामध्ये काय इम्प्रूव्हमेंट झाली आणि नवीन काय माहिती आलेली आहेत या संदर्भातील माहिती अजूनही काही पुढे आलेली नाहीत. त्याच पद्धतीने ज्या अधिकाऱ्यांवर आरोप केले गेले किंवा ज्या अधिकाऱ्यांनी अटकपूर्व जामीन मिळवला अशा अधिकाऱ्यांपर्यंत सुद्धा अजूनही चौकशी गेलेली नाहीत. काही अधिकाऱ्यांचे अटकपूर्व जामीन नामंजूर झाले आहेत, त्यांना सुद्धा अजूनही अटक झालेली नाही किंवा त्यांची चौकशी झालेली नाही. त्यामुळे हे प्रकरण नेमकं कुठं अडकलं आहे, कशा पद्धतीनं हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जात आहेत हे शोधणं महत्त्वाचं आहे. कारण ज्या पद्धतीनं इतर ठिकाणी म्हणजे इतर सर्वत्र ज्या माध्यमांमध्ये या संदर्भातील बातम्या येत होत्या त्या बातम्या अचानक बंद झालेल्या आहेत. वेगवेगळ्या मुद्द्यांवर आता लक्ष जात आहेत. त्यामुळे हा मुद्दा कुठेतरी मागं पडताना दिसतोय आणि हा महाराष्ट्रातला जो सर्वात मोठा आणि महत्त्वाचा भ्रष्टाचार आहे या भ्रष्टाचारावर आता सध्या सत्ताधारी विरोधक तर बोलत नाहीच, परंतु इतरही ठिकाणी ज्या काही होणाऱ्या चर्चा होत्या या चर्चा सुद्धा कुठेतरी थांबताना दिसत आहेत. <clears throat> परंतु आम्ही मात्र या प्रकरणी सतत नवनवीन बातम्या खुलासे घेऊन येत आहोत. याचं कारण असं की अनेक प्रेक्षक आणि अनेक शिक्षकांकडून आणि संस्था चालकांकडून सुद्धा आम्हाला अनेक प्रकारची नवनवीन माहिती मिळत आहेत आणि त्या माहितीच्या आधारे आणि त्या पुराव्यांच्या आधारेच आम्ही तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या माहिती आणण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्या पद्धतीने इतर शाळांमध्ये बोगस भरतीचं प्रमाण झालं आणि ज्या शाळा अनुदानित शाळा शासनाचं अनुदान घेऊन आणि बॅकडेटमध्ये शिक्षकांच्या भरती दाखवून जो एरियस घेतला गेला आणि त्यामध्ये हिस्से वाटप पाडणे गेले, बोगस पद्धतीनं शालार्थ ID बनवण्यात आल्या, अस्तित्वात नसलेले शिक्षक दाखवण्यात आलेत आणि हा सर्व प्रकार मागच्या 5-6 वर्षापासून असला तरी या सगळ्या भरती 2012, 11, 2010 पासून दाखवण्यात आलेल्या आहेत. हा घोटाळा ज्या पद्धतीचा आहे त्याच पद्धतीचा एक वेगळा जो घोटाळा आहे तो अल्पसंख्याक शाळांमध्ये सुद्धा सुरू होत आहेत. अल्पसंख्याक शाळा ह्या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात, त्यांना अनेक प्रकारच्या सुविधा आणि सवलती असतात आणि या सुविधा सवलती मिळवण्यासाठी अनेक शाळांनी त्यांचा दर्जा हा अल्पसंख्याक शाळा म्हणून केलेला आहे. अल्पसंख्याक शाळांचा दर्जा हा अल्पसंख्याक विभाग आणि अल्पसंख्याक आयोग या दोघां मिळून तो दिला जातो आणि यामध्ये जे अल्पसंख्याक भाषिक लोक आहेत त्यांच्यासाठीच्या या शाळा असतात. यामध्ये प्रामुख्याने ज्या काही ख्रिश्चन मिशनरीच्या शाळा आहेत, ज्या काही दयानंद सरस्वती सारख्या ज्या त्या समाजाच्या ज्या काही शाळा असतात, त्यानंतर मुस्लिम शाळा ज्या असतात, उर्दू शाळा ज्या असतात, या सगळ्या शाळांचा समावेश या अल्पसंख्याक शाळांमध्ये होतो. आणि या शाळा सध्याच्या काळामध्ये म्हणजे मागच्या 4 ते 5 वर्षांमध्ये अशा अनेक शाळा निर्माण झालेल्या आहेत ज्यांना मान्यता दिलेली आहेत. खरं तर या सगळ्या शाळांना मान्यता देताना काही नियम आहेत, काही अटी आहेत आणि त्यामध्ये सर्वात प्रथम महत्त्वाचं म्हणजे जी अल्पसंख्याक शाळा आहेत, जी अल्पसंख्याक भाषिक ही शाळा आहेत, त्या भाषेचे त्या ठिकाणी संचालक मंडळ असावं लागतं. तिथला जो मुख्याध्यापक आहे तो त्या भाषिक असला पाहिजे अशा पद्धतीच्या. आणि त्या ठिकाणी जे काही शिक्षकांची नियुक्ती होईल, जवळपास 60% नियुक्ती ही त्याच शिक्षकांची पाहिजे असते. परंतु हे सर्व नियम धाब्यावर बसून अनेक लोकांनी त्या शाळेला बोगस प्रमाणपत्र, बोगस अल्पसंख्याकांचं प्रमाणपत्र जोडून त्या शाळा या अल्पसंख्याक शाळा म्हणून मान्यता त्यांनी मिळवली आहे. याचं कारण असं की अल्पसंख्याक शाळांना भरपूर प्रकारचे सवलती दिले जातात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे आहे, अल्पसंख्याक शाळांना RTE अंतर्गत आर्थिकदृष्ट्या मागास मुलामुलींना 50% प्रवेश देण्याची सक्ती नसते. त्याचप्रमाणे राज्य सरकारच्या पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीबाबत नोंदणी करण्याची अटही त्यांना लागू होत नाहीत या अल्पसंख्याक शाळांना. त्याचसोबत शिक्षक कर्मचारी भरतीबाबत बिंदू नामावली जी आहेत ती लागू होत नाहीत आणि केलेल्या भरतीला स्थगिती देता येत नाही. त्याच पद्धतीने अल्पसंख्याक दर्जा मिळवण्यासाठी अनेक संस्था प्रयत्नात असतात आणि यामध्ये अनेक मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार होण्याची शक्यता असतात. आणि शक्यता असतात म्हणजे या पद्धतीचे गैरव्यवहार झाल्याचे काही पुरावे आमच्यापर्यंत आलेले आहेत. त्याचं कारण असं की अनेक ज्या इतर भाषिक लोक आहेत त्या लोकांनी अल्पसंख्याक शाळा घेतलेल्या आहेत. ज्या शाळा, ज्या नॉर्मल शाळा होत्या, ज्या बंद पडलेल्या होत्या, त्या अनेक अधिकाऱ्यांनी, शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांनी अनेक बंद पडलेल्या शाळा विकत घेतल्या. त्या शाळा विकत त्यांनी घेतल्या किंवा इतर लोकांना विकत घेऊन दिल्या, त्यामध्ये मोठा व्यवहार झाला आणि या बंद पडलेल्या शाळा अल्पसंख्याक शाळा दाखवल्या आणि या अल्पसंख्याक शाळा दाखवताना बोगस प्रमाणपत्र, कारण अल्पसंख्याक शाळा घेताना सक्षम अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी प्रमाणपत्र पाहिजे असतं, परंतु माध्यमिक कडून किंवा उपसंचालक कार्यालयातून पत्र घेऊन त्यांनी बोगस प्रमाणपत्र बनवून त्या ठिकाणी अल्पसंख्याक शाळेचा दर्जा अशा शाळांना दिले आहेत. या ठिकाणी बहुतांश शाळांमध्ये त्या त्या अल्पसंख्याक भाषिकांचे लोक संचालक मंडळावर नाही आहे. त्या ठिकाणी ते संचालक मंडळ त्याच पद्धतीने शिक्षक सुद्धा नाही आहे आणि मुख्याध्यापक सुद्धा त्या ठिकाणी त्या भाषेचे नाही आहे, इतर लोक आहेत. या ठिकाणी आरक्षणाचा प्रॉब्लेम जो आहे तो सुद्धा लागू होतो आणि त्या पद्धतीने सुद्धा भरती केल्या जात नाहीत. फक्त व्यवहार बघितला जातो, पैशाचा आर्थिक व्यवहार बघितला जातो आणि अधिक अनेक अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अशा प्रकारच्या अल्पसंख्याक शाळा या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. खरं तर या सगळ्या शाळांची चौकशी व्हायला पाहिजे की या शाळांची संचालक बॉडी कशा पद्धतीची आहेत.
त्या शाळा कोण चालवतं, त्या शाळांना मिळणारं अनुदान हे कशा पद्धतीने घेतले जातात. अनेक काही अल्पसंख्याक शाळा ज्या पद्धतीने आम्हाला माहिती मिळाली आहेत, एकाच इमारतीमध्ये 2-2 आणि 3-3 शाळा चालवल्या जातात आणि 3-3 शाळांना वेगवेगळ्या मान्यता मिळवून दिल्या जात आहेत. एकाच शाळेमध्ये एकाच इमारतीमध्ये एकच विद्यार्थी दोन वेगवेगळ्या त्यांच्या शाळेमध्ये संस्थेमध्ये दाखवण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या वेगवेगळ्या मार्कशीट सुद्धा बनवलेल्या आहेत आणि पटसंख्या वाढीचे प्रकार करण्यात आलेले आहेत. हे सगळे प्रकार सर्रासपणे सुरू आहेत आणि अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने सुरू झालेले आहेत. यामध्ये अनेक राजकीय नेत्यांनी सुद्धा आपापल्या अल्पसंख्याक शाळांना दर्जा दिलेला आहे आणि ते संचालक मंडळावर आहेत. म्हणजे अल्पसंख्याकमध्ये त्या भाषिक लोक ज्या ठिकाणी असताना म्हणजे पाहिजे असताना आवश्यक आहेत ते भाषिक लोक त्या ठिकाणी नाही आणि इतर भाषिक लोक त्या ठिकाणी आहेत. 80% 90% त्या लोकांची भरणं आहेत आणि त्यामध्ये त्यांना अल्पसंख्याकाचं प्रमाणपत्र मिळून त्यांना त्या शाळेचा दर्जा मिळालेला आहे, ती मान्यता मिळाली आहे आणि त्या ज्या शाळांना मिळणाऱ्या सवलती आहेत ते सर्व लोक त्या शाळेच्या सवलती घेत आहेत. अशाच पद्धतीचे अनेक ठिकाणी हिंगोलीमध्ये सुद्धा काही ठिकाणी असे प्रकार झालेले आहेत. जळगावमध्ये या ठिकाणचे अशा पद्धतीचे प्रकार झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागच्या 4 ते 5 वर्षामध्ये अनेक ठिकाणी या प्रकारचे मान्यता देण्यात आलेले आहेत. मागच्या काही दिवसामध्ये एका महिन्या अगोदर यवतमाळमध्ये सुद्धा दारव्हामध्ये या पद्धतीचा प्रकार झालेला होता. संजय राठोड यांनी तक्रार केलेली होती. अल्पसंख्याक विभागाचे दत्ता भरणे हे मंत्री आहेत आणि त्यांच्याकडे ती तक्रार प्राप्त झाली होती आणि मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातील चौकशीचे आदेश दिलेले होते, परंतु ती चौकशी सुद्धा अजून कुठेतरी पुढे गेलेली नाही आहे. त्या चौकशीचं काय झालं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी देखील या संदर्भातील चौकशीची मागणी केलेली आहे, परंतु ती सुद्धा अजूनही चौकशी झालेली नाही. एकंदरीत ज्या पद्धतीने शिक्षण विभागामध्ये वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळ्या पद्धतीचे जे भ्रष्टाचार आहेत ते सगळ्याच पातळीवर भ्रष्टाचार फोफावलेला दिसून येत आहेत. शिक्षण खात्याला कुठेतरी उधळी लागलेली म्हटल्याचं शिक्षण अधिकाऱ्यांनीच म्हटलेलं होतं की आमच्या फायलींना उधळी लागली, त्यामुळे आम्ही अनेक ठिकाणची माहिती देऊ शकत नाहीत. ते त्यांचं खरं आहे, त्यांना भ्रष्टाचाराचीच उधळी लागलेली आहेत आणि अनेक प्रकारचा गैरव्यवहार त्या ठिकाणी झालेला दिसून येत आहेत. याच प्रकरणात नाही तर अनेक प्रकरणं अशी आहेत ज्याची चौकशी व्हायला पाहिजे, परंतु मुख्य प्रकरणामध्ये सुद्धा चौकशी कुठे पुढे गेलेली नाही आहे. चौकशी कुठेतरी रखडलेली दिसत आहेत. नवीन जे काही प्रकरणं येत आहेत त्यामध्ये सुद्धा या प्रकारची चौकशी होणार का हा येणाऱ्या काळामध्ये बघण्याचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत. आमच्यापर्यंत अनेक ठिकाणाहून माहिती येत आहेत. तुम्ही देखील तुमच्या भागामध्ये अशा पद्धतीची काही माहिती असेल तर आमच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आमचा मेल ID देत आहोत, त्यावर तुम्ही काही पुरावे सादर करून आम्हाला तुमच्या परिसरातील या संदर्भातील माहिती देऊ शकता. आम्ही सुद्धा त्याला कशा पद्धतीने पुढे नेता येईल त्या पद्धतीचा आम्ही देखील प्रयत्न करणार आहोत. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.